नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोयाबीन बियाणे बुस्टरचेच का? तर बुस्टर सोयाबीन बियाण्यामध्ये खात्रीशीर अनुवांशिक शुद्धता जोपासली जाते, ज्याला शेतकऱ्यांच्या लवकर लक्षात न येणारे हे गुणधर्म असून अनुवांशिक शुद्धता म्हणजे जेनेटिक प्युरिटीचे जर बियाणे आपण वापरले तर उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. जेनेटिक प्युरिटी मेंटेन ठेवण्यासाठी आपण GOT trials घेत असतो. GOT trials म्हणजेच ग्रो आउट टेस्ट. बियाणे जमिनीमध्ये टाकल्यानंतर उगवून आल्यानंतर त्याची अनुवांशिक शुद्धता जी आहे ती टेस्ट केली जाते. त्यानंतर प्रमाणित उगवण शक्ती व भौतिक शुद्धता जोपासली जाते. तर भौतिक शुद्धता म्हणजे काय? तर बूस्टर बियाण्यामध्ये भौतिक शुद्धतेचा जो पाया आहे तो प्रोसेसिंगवर अवलंबून आहे. प्रोसेसिंगमध्ये काय होतं तर बियाण्यातील एक समान आकाराचे दाणे जे आहे ते वेगवेगळे केले जातात, त्यातील काडी कचरा निघून जातो. त्यानंतर बियाण्यातील कट सीड, डॅमेज सीड, डागी असलेले दाणे, बियाण्यातील दगड गोटे हे सगळं जे आहे ते वेगवेगळं केलं जाते. यालाच भौतिक शुद्धता राखणे असे म्हणतात. तर भौतिक शुद्धतेचा सर्वात मोठा पाया हा प्रोसेसिंगचा आहे. तर प्रोसेसिंग कशा प्रकारे होते? तर बूस्टर कंपनीमध्ये आपण 4 मशीनमधून प्रोसेसिंग करत असतो. सर्वात पहिला आहे प्री क्लीनर, दुसरा आहे फाईन क्लीनर, तिसरा आहे ग्रॅव्हिटी आणि चौथा आहे डिस्टोनर. तर प्री क्लीनर या मशीनमध्ये काय होतं, शेतकऱ्यांकडून आपण जेव्हा बियाणे घेतो त्यानंतर त्या लॉटची टेस्टिंग केली जाते. क्वालिटी टेस्ट ज्याला म्हणतो आपण, क्वालिटी टेस्टिंग केली जाते. त्यानंतर त्यातील मॉइश्चर आणि त्या बियाण्याचं उगवण क्षमता ही तपासल्यानंतर आपण तो लॉट जो आहे तो प्री क्लीनर या मशीनमध्ये प्रोसेसिंगसाठी टाकतो. त्या प्री क्लीनर मशीनमध्ये काय होते तर बियाण्यातील काडी कचरा, अनमॅच्युअर्ड सीड, त्यानंतर त्या बियाण्यातील भुसा, डाळवा, कट सीड्स हे सगळं जे आहे ते वेगवेगळं केलं जाते. त्यानंतर यातील जो काडी कचरा, भुसा वगैरे आहे तो एअर ब्लोअरद्वारे वरच्या बाजूने बाहेर निघतो. त्यानंतर यातील बियाणे जे आहे ते दुसऱ्या मशीनमध्ये जाते, त्याला फाईन क्लीनर मशीन म्हणतात. तर फाईन क्लीनर मशीनमध्ये काय होतं तर यामध्ये सुद्धा प्री क्लीनरमधून उर्वरित बियाण्यामध्ये जो काही काडी कचरा उरला असेल, डाळवा उरला असेल, भुसा उरला असेल तो एअर ब्लोअरद्वारे बाहेर निघतो. त्यानंतर लाईट वेट सीड जे आहे ते वेगळे केले जातात. अंडर साईज सीड जे आहे ते वेगळे होतात, ओव्हर साईज सीड जे आहे ते वेगळे होतात. ओव्हर साईज सीड आणि अंडर साईज सीड हे जे आहे ते वेगवेगळ्या जातींच्या सोयाबीननुसार त्याचा सीड ग्रेड ठरला जातो, त्यानुसार तिथे त्या नंबरची चाळणी लावली जाते.
त्यानंतर हे बियाणे जे आहे फाईन क्लीनरमधून ग्रॅव्हिटी मशीनमध्ये जाते. मग ग्रॅव्हिटी मशीनमध्ये काय होते तर ग्रॅव्हिटी मशीनमध्ये सोयाबीनच्या आकाराचे जे काही दाणे खडे असतात ते मागल्या बाजूने बाहेर पडतात व ग्रॅव्हिटी मशीनमध्ये ज्या आकाराचे वर्गीकरण होते, सोयाबीन बियाण्याच्या दाण्याच्या आकाराचे वर्गीकरण होते व वजनानुसार त्याचे वर्गीकरण केले जाते. त्यानंतर ते बियाणे जे आहे ते डिस्टोनर या मशीनमध्ये जातात. मग डिस्टोनर मशीनमध्ये काय होते तर त्यामध्ये जे राहिलेले दगड गोटे असतील ते बारीक दगड खडे हे डिस्टोनर मशीनमध्ये मागच्या बाजूने बाहेर फेकले जातात व सोयाबीन एक समान आकाराचे सोयाबीन दाणे जे आहे ते पॅकेजिंगसाठी पुढे जातात. आणि त्यानंतर गुड सीड स्टोरेज असा जो भाग असतो त्यामध्ये ते सगळं स्टोअर केलं जाते आणि त्यानंतर तिथून पॅकेजिंग केली जाते. तर बूस्टर कंपनीच्या सोयाबीनमध्ये प्रमाणित उगवण शक्ती जी आहे ती जोपासली जाते. प्रमाणित उगवण शक्ती जोपासण्यासाठी आपण बियाण्याची उगवण शक्ती जी आहे ती 4 वेळा करत असतो. सर्वात पहिले बियाणे शेतकऱ्यांकडून विकत घेण्यापूर्वी आपण बियाण्याची उगवण शक्ती तपासली जाते. त्यानंतर बियाणे विकत घेतल्यानंतर सुद्धा क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटमधून आपला उगवण शक्ती जी आहे ती तपासली जाते. त्यामध्ये आपण बियाण्यामध्ये मॉइश्चर पर्सेंट किती आहे, उगवण शक्ती किती आहे, बियाणे किती प्युरिटीचे आहे ते सुद्धा आपण तपासले जाते. त्यानंतर प्रोसेसिंग झाल्यानंतर सुद्धा बियाण्याची उगवण शक्ती तपासली जाते व लॉट पॅकिंग झाल्यानंतर सुद्धा बियाण्याचे सॅम्पल काढून उगवण शक्ती तपासली जाते व त्यानंतरच बियाणे पॅकिंग करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले जाते. व त्यानंतर बुस्टर कंपनीचे बियाणे जे आहे ते वाजवी किंमत व सोबतच उच्च गुणवत्तेचे आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. तसेच बुस्टर कंपनीमध्ये सर्वोत्कृष्ट विक्री पश्चात मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले जाते, ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर जाऊन मोफत मार्गदर्शन करत असतो. सोबतच यूट्यूबद्वारे, SMSद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, टेलिग्रामद्वारे व शेतकरी सहायता क्रमांकाद्वारे आपण शेतकऱ्यांना पिकाच्या परिस्थितीनुसार काढणी, लावणीपासून तर काढणीपर्यंत मार्गदर्शन करत असतो. त्यामुळेच बुस्टरचे संशोधित वाण त्र्यंबक, सई, आश्रय मिळाल्यास अवश्य पेरा व सोबतच बुस्टरच्या सुधारित जाती फुले संगम, फुले किमिया, JS 9305, JS 335, JS 9560, त्यानंतर अंबा, फुले दुर्वा व सोबतच MAUS 612 या जाती मिळाल्यास अवश्य पेरा.
बुस्टर सीड्स ही स्वतःच्या नोंदणीकृत बीजोत्पादक शेतकऱ्यांकडूनच बीजोत्पादन घेते. त्याची वारंवार तपासणी केली जाते आणि म्हणूनच उत्तम अनुवांशिक शुद्धता राखल्या जाते.
धन्यवाद.